कसं हो शांते, सकाळपासून दोन तीन घरी घुमलो. हा बायाचा ते एकही तुंगा खाली नाही आहे. सगळ्या बाया जिकडे तिकडे लागल्याच आहे. हा कोणी त्या शामरावच्या वावरात चालल्या तर कोणी त्या राजूच्या वावरात चालल्या. हा सगळ्या जिकडे तिकडे लागल्याच आहे. मस्त भेटून गेल्या असत्या तर आजपासून आपण तुरी सोंगून टाकल्या असत्या. आहेच काय आपल्या एका एकरात तुरी आहे, तर दहा बारा बाया भेटल्या तर एका दिवसात तर सोंग सांगून गाठोडे माठोडे बांधून करून ठेवून देणं होते. हा तेच मग एक दोन हप्त्यात सोकले का उचल उचल करून काढून घेऊ तुरी. पण मजूरच नाही भेटून राहिले आता. काय करावं हिची काय ना हिची माय बिन काही समजत नाही. या गावात मजूरच नाही भेटत.
काय कसं कसं करत राहता? हा बार कालच तर त्या राजूनं बाया सांगितल्या सकाळी आणि तुम्ही लागले होते त्या झाबरून त्या मारुती बरोबर ते पार्टी पार्टी करायले थर्टी फर्स्टची. काय त्याच्यात काम न धंदा, लहान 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 पोट्ट्या बरोबर नाचत राहता बापा, काम न धंदा, एवढे मोठे माणूस. हा काही गरज होती का त्या पोट्ट्या बरोबर जायची कालची? हा तेल जाऊ देते, तेल जायचं होतं तर तुम्हाला काय जायची गरज होती काय? माहित नाही इकडे कामं धंदे पडले म्हणून. हा काल दिवसभर गायब, रात्री बारा एक वाजता आले. हा दिवसानं किती वांदे राहीन तरास दिला साऱ्या त्या तुरीवर तर जिकडून तिकडून वांदेर लपकून राहिले, सारा जिकडून तिकडून तरासचा तरासच आहे आणि तुम्ही घुमत राहता त्या लहान लहान पोट्ट्याबरोबर.
हं. काय होते आता एखाद्या डाव गेलो तर? हा काय होते एखाद्या डाव गेलो तर? नीरा घरातल्या घरात घरातल्या घरात घरनं वावर घरनं वावरच करायला लावतं काय? हा जेव्हा पाहिलं तेव्हा इकडे तिकडेच घुमणं आहे, कामधंदेच करणं आहे. काय होते एखाद्या दिवस मस्त एन्जॉय केला तर? मस्त तो सखाराम होता, शामराव होता, बराबरीचे दोघं तिघं जण होते. हा आणि तो झाबरून मारुती, सगळे चांगलेच तर आहे. हा सगळे मानविक लोक आहे, कुटुंबाचे घर कुटुंबाचे. मस्त झालं आमचं खाणं पिणं, चुपचाप आलो घराकडे.
बसले असाल ना तिथं पोट्ट्याबरोबर दारू पेत, हा त्या झाबरू मारुती बरोबर, काही समजत नाही तुम्हाला. झाबरू मारुती त्याच्या बरोबर लागले, मानवाईक माणसं आहे म्हणता. हा एवढा टाइम होते काय तुम्हाला पार्ट्या वाट्या करायला? काय ते चिकन मटन बनवायला टाइमच किती लागते? हा दोन तीन घंटे पार्टी खतम होते. हा भाजीपाला आणणं, भाजी आणणं, साफसूफ करणं, बनवणं, खाणं, तीन घंट्यात तर पूर्ण कार्यक्रम आटपून जाते. गेले तिथं मार सकाळपासून लागले त्या कामाधंदी. हा दुपारी सर दुपारी गेली, संध्याकाळी गेली, हा रात्रीचे बारा एक वाजून गेले. एवढा वेळ लागते का तिथं पार्टीमध्ये? हा आम्ही त्या दिवशी केली बायाची पार्टी, तर काय एवढा वेळ लागला होता काय आम्हाला? हा
नाही दारू वारू कायले पितो आम्ही. हा दारू वारू कायले पितो.
मग एवढा टाइम लागला कसा मग तुम्हाला? हा एवढा वेळपर्यंत सकाळपासून रात्रीच्या बारा एक वाजेपर्यंत एवढा वेळ केलं काय मग तुम्ही? हा
अहो तर त्या झाबरूनं मस्त डी जे विजे आणला होता. हा डी जे विजे आणला होता तर सगळे मस्त नाचत राहिले. हा दुप संध्याकाळपर्यंत सगळे नाचतच होते. मग अजून कोणाला काही कामं आहे, कोणाचे काही कामं, सगळे मग कामं धंदा करायला घराकडे जाय. हा मग मग टाईमच होऊन जाते ना ते. सगळे एका ठिकाणी राहते काय? फक्त मले ना ते शामरावले आणि तो एक करून होता, आम्ही तिघा जणं मिळूनच तर केलं. बाकी तर आपापल्या कामोकामीच होते. एकदम टायमावर आले, मग भाज्या भाज्या आणून दिल्या आणि डायरेक्ट मग जेवायला आले.
जाऊ द्या ते, जाऊ द्या, जा आता ते गावात पाहून घ्या. त्या अलोका बुडीले विचारून पहा, तिच्या इकडे आहे काय तर तिचा तुंगा गिंगा खाली असन, या विचारून दिले.
बरं ठीक आहे. अरे हो यार, अलोका बुडीले तर विचारायचंच राहिलं. चाल मग जातो मी फटकन विचारून येतो अलोका बुडीले.
पाहून घे. बरं झालं हो लोकाबाई, तू इथंच भेटली, तुझ्याच घरी येऊन राहिलो तुम्ही. बरं झालं इथंच भेटून गेली.
बोला ना तर बापा शांताराम भाऊ, काहून काय म्हणतो ते? आज कशी काय आठवण आली बा आमची? हा, नाही तर तर दोन दोन तीन तीन महिने तर येतही नाही आमच्या घराकडे. हा, कापूस वापूस निंदन झाला का? हा, कापूस वापूस निंदन आमच्यापासून घेता, खतम होतं सगळे आमच्यापासून टाकून घेता. हा, आणि कापूस येताले बाहेर गावचा मजूर आणता. हा, किती हुशार असले पाहिजे शांताराम भाऊ तुम्ही. हा, मस्त मेहनतीचे कामं आमच्याकडून करून घेता आणि कापूस येताले नाही बोलावत. हा, कापूस येताले इकडच्या तिकडचे मजूर आणता. काहून आम्ही नाही येत काय कापूस येताले? हा, का फक्त ते निंदाले आणि खुरपाले तेवढ्याले सांगता फक्त?
अहो तसं नाही हो लोकाबाई, तू इकडे आलो नाही होतो काय मी? हा, आता कापूस याचा ज- जेव्हा याचाचा होता, जेव्हा कापूस फुटला होता, शांताबाईले नाही पाठवलं होतं काय? हा, तू तर तिकडे लागली होती, बाहेरगावी जात होती, म्हणत होती की बा अडीचशे रुपये रोज भेटून राहिला कापूस येचाचा. हा, तुम्ही बा दीडशे दीडशेच रुपये द्या, तर एवढ्यात काही परवडत नाही. तिकडे तुला शंभर रुपये जास्त भेटत होते तर तू तिकडे गेली. हा, आणि आता माया नावानं बिल फाडतं. तुला सांगितलं होतं ना म्या ये बा म्हणून. हा, तूच तर तिकडे गेली, नाही तर काय तुला सांगत नाही काय? हा, आता कापूस लावल्यापासून तर शेवटपर्यंत तू नाही तर कोण येते आपल्या इथं? हा, तू तर तुंगा येते. जेव्हा पाहिलं तेव्हा निंदाचा आहे तर अलोकाबुडी, हा खाट टाकाचा आहे तर अलोकाबाईचा तुंगा. मग त्या तुंगा तर फेमसच होऊन गेला गावामध्ये. तुझ्याशिवाय नेतो काय मी कोणाले? तूच तर इकडे तिकडे भटकून जातो बा, मग काय करतो मग? मग आणाच लागते आम्हाला इकडचा तिकडचा. नाही नंतर मग आमचे कामं पडून जाईन, असं राहते ना ते.
अगा शांताराम काका, त्यावेळेस भडदड होती इकडे तिकडे येताची. हा, जिकडे तिकडे कापूस फुटून गेला होता तर रोज मागून गेले होते आणि तू राहिला दीडशेवरच. हा, तुला तर माहित आहे आजकाल आता दीडशेनं कोणी यायला नाही बात म्हणून. हा, भरदडीच्या टायमात सट्टकन पाच पन्नास रुपये वाढून द्यायला लागते आणि घेऊन द्यायला लागते मजूर. तू राहिला त्याच्यावरच. हा, दीडशे रुपये दीडशे रुपये. हा, घेऊन गेला असता आम्हाला दोनशे रुपये रोजानं, तर मग आलो नसतो काय? बाहेर गावात अडीचशेनं गेल्यापेक्षा गावात दोनशेनं जा. हा, तेवढीच मेहनत असते ना. सकाळी बाहेर गावाला जायसाठी सकाळी नऊ वाजता निघा, हा संध्याकाळी सहा साडेसहा या आले वाजते, मग अंधारच होऊन जाते ना पूर्ण. मग असं राहते ना ते.
बरं जाऊ दे ते. मी काय म्हणतो, आता तुला तर माहिती आहे, आता आपण आता एका एकरात तुरी लावल्या होत्या, तर आता तुरी सोंगायला आल्या आपल्या. हां, तर मी काय म्हणतो, चाल ना उद्यापासून चाल तुरी सोंगाले या तुम्ही दोघं तिघं जणं. न अजून तुझी गँग असेल तर पाय तुझ्या गँगमध्ये कितीक जणं आहेत. हां, तसे तर मला दहा बारा जणं पाहिजे. दहा बारा जणं आले का एकाच दिवशी माझ्या तूर सोंगणीनं बांधबून करणं होऊन जाते. हां, तर पाय ना मग लाव ना उद्याचा जुगाड.
पाय शांताराम भाऊ, आता तू ऐन ते होका घेतल्यावरच सांगतो. हा, काल आला असता सकाळी तर काल सकाळी जर तू आला असता तर का इकडे येऊन गेलो असतो आज आम्ही. हा, आम्ही आता सात आठ जणी चाललो, तर सात आठ जणी आज तू इकडे येऊन गेलो असतो, तू लेट झाला. आता राजू आला होता, त्याने सांगितलं बा काल. तर आता त्याचं काय माहीत किती दिवस आहे, तर चार पाच अकरा तुरी आहे त्याच्या, आम्ही काय सात आठ जणी आहे त्याच्यात आता आम्ही चौ पाच सहा जणी सोंगन, बाकी दोघं जण तर पेंड्याच बांधायला राहील एवढ्या बायावर. हा, मग असं आहे ते. कालच आला असता तर मग कालच अं, तुला हाव म्हणून दिलं असतं आणि इकडे आलो असतो, लेट झाला तू.
हा तिची बहीण काल अलोकाबाई पूर्ण दिवसभर कामाकामातच होतो. सकाळपासून संध्याकाळ रात्रीपर्यंत नीरा कामाकामातच, पुरसतच नाही भेटली. हो, नाही तर काल येऊन गेलो असतो मी तुला सांगाले.
तर बरं मी काय म्हणतो, सात जणी चालल्या तर तिघी जणी तिकडे चालले जा, चार जणी मग इकडे ते या. हां, मग बाकी एक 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 वाढूनच जाते. फालतू काम रुकून ठेवल्यापेक्षा थोडंसं ते जंगलच्या काठचं आहे तिकडल्या दुरी पहिले सोंगून घेतले असता. वानेरं बाई तरात देऊन राहिले ना लोकाबाई. हां, थोडंसं हाकलले नाही हाकलले आणि खोपडीत येऊन बसलं का अजून घेऊनच जाते तुरीवर. तर म्हणून म्हणतो की बा तिघी जणी तरी या बा तुम्ही आजचे दिवस. हां, पहिले तिकडला पट्टा सोंगून टाकू जंगलाकडला, तेवढाच मग धाक कमी होऊन जाते.
नाही ना शांताराम भाऊ, आता नाही जमत ना. हा, आत्याला सांगून ठेवलं, बोली करून ठेवली. आता जमते आता आम्ही घरूनच निघालो पाच मिनिटा पहिले. हा, निघाच्या पहिले येऊन गेला तो घरून. हा, मग अजून आता एवढ्या डाव आला आणि त्याला आता काय वक्तात चाट मारू काय? नाही बापा, तुला माहित आहे ना मी चाट नाही मारत म्हणून. एकदा हाव म्हटलं का हाव, तू सांगितलं ना, दुसरा काही होका घेत नाही. इकडला झाला का तू इकडेच येतो. हा, काय किती काय तर दहा बारा जणी एकाच दिवशी येऊन जातो ना, करून देतो बा तुझ्या सोंगसांग. हा, तुला काय करून नाही देऊ, तू तुला सोंगसांग नाही करून देईन असं म्हणता काय तू? हा, नाही घेत दुसऱ्याचा होका.
अहो नाही, तसं नाही म्हणत मी या लोकाबाई, पण आज आता येऊन गेली असती. थोडसा कसा माहिती तिकडल्या जंगलच्या काठच्या तुरी आहे. हा, थोडशा त्या जंगलाच्या भागाच्या, तर तिकडल्या थोडशा त्या धुऱ्या धुऱ्याच्या कापून घेतल्या असत्या, सोंगसांग करून घेतल्या असत्या म्हणतो. हा, तिकडे भईत तरत देऊन राहिले वानेरं. काल दिवसभर मी वावरात नाही होतो तर शांताबाईले माईच्या बुडीले भाई घुमवलं म्हणते वावराईनं. इकडून हाकले तर तिकडे पये, तिकडून हाकले तर इकडे पये, इकडे बसली का तिकडचं खाय, तिकडे बसली का तिकडचं खाय, असं होऊन गेलं. भली परेशान झाली ते. म्हणून तर म्हणतो चला ना दोघी तिघी.
नाही जमत ना का शांताराम भाऊ, उद्या येतो ना, उद्या पक्क्यात येतो. उद्या म्हणतो ते पहिले होऊ दे तिचं. हा, राजू भाऊचं काय आता दोनच दिवसात आहे, बात भका भका काढून टाकतो आणि मग तू इकडेच येतो. हा, तू इकडे लागेल तर सकाळपासून येऊन जाईन, एकाच दिवसात करून देईन. नाही ठेवत तुझं काम दोन दिवसावर, एकाच दिवसात करून देतो तुझं काम.
हं, बरं ठीक आहे बुवा, आता तू नाहीच म्हणून राहिली तर ठीक आहे मग आता होऊ दे आता राजू भाऊचं, ये मग त्याच्या बाद. पण फोन लावतो मग मला तसा आहे ना.
एक काम करतो, तू उद्या संध्याकाळी एकदा येऊनच पाय घराकडे. हा, असाच विचारपूस करत एकदा येऊनच पाय. परवा जर जमलं तर मग परवासाठी तुला हा म्हणूनच देतो.
बरं ठीक आहे, तसं करतो मग. पण परवा गिरवापासून ते झालं म्हणजे आपल्या इकडे येऊन जाजो, दुसरा काही होका गिका घेजू नको.
नाही घेत बापा, नाही घेतो का.
बरं ठीक आहे मग उद्या येतो मी संध्याकाळी आहे ना.
हो ये उद्या सहा सहा नाही सात वाजेपर्यंत ये मस्त. सात वाजता येऊन जाय घरी. सहा साडेसहा सहा वाजेपर्यंत येऊन जातो आम्ही कामावरून. ये सात वाजता. काय तिकडलं बजेट पाणी सगळं सांगून देतो. झालं असं तिकडलं तर परवापासून मग एवढ्याच्या एवढे बाया इकडे घेऊन येऊन जातो, काढून दिले खाली एका दिवसात ते येऊन जाते, आहे की नाही? आता एवढं तर काही आहे नाही आता. चाल मग जातो आता, टाईम होते आम्हाला, वाट पाहत असून तो तिकडे वावरात. बाकीच्या बाया गेल्या, आम्हीच तिघं जण राहिलो होतो फक्त इकडे.
बरं बरं ठीक आहे बुवा, ये मग. तर सांगा मग मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू मग उद्या नवीन भागात.